निवारा सोशल फाउंडेशन.
ठीक आहे ना, आपण काढून बसलात. आणि मला असं वाटतं याच्यासाठी मी आलो इथे तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला, की काय हे निवारा जे फाउंडेशन आहे या अंतर्गत तुम्ही जे जे कार्य करत आहात, करणार आहात किंवा त्याच्यातून काय काय सक्सेस निघाला याच्यासाठीच आलो. पण सोबतच हा एक इंटरव्ह्यू लागून गेला तुमचा की समाजाच्या हिशोबाने. तर जसं आता मला काय म्हणायचं आहे की जसं तुम्ही निवारा काढला तर यात जे जे उपक्रम आहेत तर ह्या उपक्रमात आपले काय मुलं बसतात का?
हो, याच्यामध्ये सहभागी करतोय आम्ही, बहुतांश सहभागी करतोय. की आता काय केलं, निवारा सोशल फाउंडेशन आम्ही जी सुरुवात केली तसं पाहायला हिशोबाला जर पाहिलं तर ही संस्था जवळपास तशी 3 वर्षाची आहे. पण आता आम्ही जेव्हा रजिस्टर्ड करून हिला जर झालं, आता 1 वर्ष कंप्लीट झालं रजिस्टर्ड करून, 2 वर्षात आम्ही विदाऊट रजिस्टरवर आम्ही काम केलं, फक्त सामाजिक एक वृत्ती म्हणून काम केलं. आणि मग आम्ही या संस्थेला जेव्हा रजिस्टर्ड केलं आणि रजिस्टर्ड करून कामाला जेव्हा सुरुवात केली तर वेगवेगळ्या पद्धतीचे याच्यामध्ये प्रोजेक्ट आणले. आणि प्रोजेक्ट आणत असताना काय केलं की जे डिजिटलवर आधारित असेल प्रोजेक्ट ते आणले, जे कौशल्यावर आधारित प्रोजेक्ट असेल ते आणले, की ज्याच्यामधून काम करता करता म्हणजे शिकता शिकता आपल्याला कमावता आलं पाहिजे, अशा रोजगाराभिमुख असे प्रोजेक्ट आम्ही त्याच्यामध्ये उभे केलेले आहेत. आता जसं बघा की स्किल इंडियाच्या अंतर्गत वेगवेगळे ट्रेनिंग दिल्या जाते, त्याचं स्किल इंडियाचं ट्रेनिंग प्रोव्हायडर म्हणून निवारा सोशल फाउंडेशन काम करते. याच्या अंतर्गत काही सेंटर्स दिलेली आहे. आज जवळपास नाही म्हटलं तरी जवळपास 350 ते 400 पोरं या ठिकाणावरून शिकलीत, म्हणजे शिकून गेलीत या 3 वर्षात शिकलीत. आणि सोबतच आम्ही एक समाजाच्या इतर पोरांना जे आहे तर वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमामध्ये घेतो. निशुल्क पद्धतीचं आम्ही प्रशिक्षणाच्या माध्यमातून निवारा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून देतो. आता आमच्याकडे एक ट्रेनिंग चालू आहे, 12वी पास असणारा, म्हणजे तो कुठल्या जातीचा असो कुठल्या धर्माचा असो, मी काही असं पर्टिक्युलरली म्हणत नाही, पण अग्रशाने मी काय करतो की समाजाचा पोरगा असला की त्याला पहिले प्राधान्य देतो. आता समाजातली पोरं 12वी येत नाही म्हणून त्यांना भेटत नाही. आता 12वीसाठी माझ्याकडे एक टॅलीचा कोर्स आहे, पार्लरचा कोर्स आहे, त्याच्यानंतर परत त्या लोकांना शिवण क्लासचा, ड्रेस डिझायनिंगचा आहे. आता ते मुलं आली तर शिकू शकतात, फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते सगळं शिक्षण आहे. ते जर मुलांनी शिकले, स्वतःचा एखादा व्यवसाय लावला, त्याच्यातनं त्याला चांगलं काम करता येते. असे काही उद्योग आहे की ज्या उद्योगासाठी काही पैसा लागत नाही किंवा फार कमी भांडवल लागतं, त्याच्यातून खूप मोठ्या पद्धतीचे उद्योग उभा करता येते. याचं देखील नॉलेज आम्ही त्या लोकांना देतो निवारा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून.
हे आणि हे जे समजा आपण ट्रेनिंग देत आहे ते याच्या शिक्षणाची अट वगैरे काय आहे?
शिक्षणाची अट म्हणून नाही आहे त्याच्यामध्ये. ते कसं माहिती आहे का की त्याला फक्त त्याचं नॉलेज असावं, म्हणजे समजा त्याला काही गोष्टी लिहिता वाचता आल्या पाहिजे. कारण समजा आता तुम्ही म्हटलं किंवा टेलरिंगचं काम आहे, त्याला मेजरमेंट जमलं पाहिजे, नाही तर मेजरमेंट जमलं नाही तर होईल का? तर म्हणून काही गोष्टींचा आम्ही 5वा वर्ग 6वा वर्ग त्याची थोडीशी एक अट ठेवतो.
वयाची अट वगैरे?
वयाची अट नाही ठेवली मी त्याच्यामध्ये. 45 वर्षापर्यंतचा शिकणारा जर पोरगा असेल त्यांनी निवारा सोशल फाउंडेशनमध्ये यायचं, आपलं नाव नोंदवायचं आणि बॅचमध्ये बसून शिकायचं, फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्याला शिकता येईल.
वेळ काय आपली?
वेळ आपला राहतो 3 ते 3, म्हणजे 3 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत त्याचा वेळ आहे.
अच्छा, म्हणजे एकच बॅच आहे की दोन?
नाही नाही, पर डे 2 बॅच निघतात, सकाळ आणि संध्याकाळ.
अच्छा, सकाळ आणि संध्याकाळ. मग यात मुलं मुलीस?
मुलं मुली 30-30 मुलांची आपण एक एक बॅच लावतो. वर्षभरातनी साधारणतः आपल्या 6 बॅचेस होतात. म्हणजे तरी म्हटलं तरी 180, 150, 200 मुलं आपल्याकडे दर वर्षाला आपण हे करतो.
मग आपल्याला हे काम करत असताना आपले काही घरातून प्रतिसाद म्हणा, समाजातून प्रतिसाद म्हणा, मित्रमंडळीतून प्रतिसाद असा मिळतो की नाही?
सध्या घरातून प्रतिसाद तर आहे, कारण की घराचा जर सपोर्ट नसता तर कदाचित इथपर्यंत आलं नसतं. विशेषत्वाने आमचे काही डायरेक्टर लोक आहेत, ती पण आम्हाला खूप चांगली मदत करतात. ज्याच्यामध्ये ज्ञानेश्वरजी वानखडे म्हणून आहेत. बघा, या व्यक्तीचं तर म्हणजे अगदी पेंटिंगचं काम करणारा माणूस, म्हणजे दुसऱ्यांच्या घराच्या जाऊन भिंती रंगवणारा माणूस, तो डायरेक्टर येऊन समाजाशी हे करतो. म्हणजे माझ्या याच्यातला बाब काम करत असताना 2 रुपये जर दुसरीकडे गेले तर त्या माणसाला त्याची खंत नाही. माझा पोरगा शिकतो, समाजाचा पोरगा शिकतो, ही त्या माणसाची भावना. म्हणजे ज्ञानेश्वरजी वानखडेंनी स्वतः या सगळ्या गोष्टीमध्ये इनिशिएटिव्ह घेतलं. आणि इतरही आमचे काही डायरेक्टर लोक आहेत ते जे सपोर्ट करतात. 3 डायरेक्टर आहेत आमच्यावाले त्या, आणि इतरही काही समाजाचे लोक, इतर समाजाचे, आपल्या समाजाची पर्टिक्युलर, तर इतर समाजाचे लोक देखील आम्हाला काय करतात, त्याच्यात सपोर्ट करतात.
नाही, नाव सांगू शकता.
की समजा आमचं कुठे अडलं, एखादी शिलाई मशीन अडली, एखादे काही धागा दोरा अडला, तर आम्हाला त्याची सपोर्ट करतात. त्याच्यातनं देखील आम्हाला थोडी मदत होतं आणि या लोकांना आम्ही त्याच्यातनं शिकवतो.
आणि आपल्या समाजातून थोडी
आपल्या समाजातनं थोडीशी उदासीनता आहे. म्हणजे बघा, मी का उदासीनता म्हणतो की आपण समाजातनी जर गेलो तर समाजातील लोक आजही असे म्हणतात की फार हुशार झाला, ही संकल्पना त्यांच्यातनी आजही आहे. पण त्यांना हे कळत नाही आहे की जर माझ्या समाजाचा एक माणूस जर चढला तर तो 4 माणसं वरतं घेईल. ही जोपर्यंत समाजामध्ये वृत्ती येणार नाही, म्हणजे माझ्यासोबत 2 वर्त मी घेणारा जेव्हा शिकेल, म्हणजे ते म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, याचा अर्थ जर खरा कळला असताना तर कदाचित ही परिस्थिती नसती. म्हणून आम्हाला बदलावं लागेल, चित्र बदलावं लागेल.
हे बदलेल असं तुम्हाला वाटतं कसं?
मला आशा आहे या गोष्टीची, चित्र बदलेल. कारण की येणारी पिढी जी आहे, आता येणारे जे पोरं आहेत शिकून राहिले, शिक्षणाचा याच्यामध्ये थोडा गंध लागला, चांगले शिकत आहे. आता किमान पहिले जे पाहत होतं ग्रॅज्युएशनपर्यंत जायचे नाही, आता ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत चालले. काही लोकं आमच्यातली PhD पण करत आहेत. काही काही लोकं तर अशी आहेत की ते PhD डिपार्टमेंटमध्ये देखील मोठ्या मोठ्या पदावर आहेत. तर त्याच्याच्यानं आज तो चित्र अगदी स्पष्ट आहे की येणारा काळ जो आहे तो चांगला येणं होऊ शकतं. पण आज जो व्यसनाच्या अधीन गेलेला काही समाज आहे तो मात्र थोडासा बाजूला करावं लागतं. आता व्यसनाच्या अधीन का गेला? आर्थिक परिस्थिती, व्यसनाधीनता, शिक्षणाचा अभाव, राजकीय दडपण आणि इतर सामाजिक दडपण आणि घरातनी असणारी परत त्याची परिस्थिती, या सगळ्यामुळं कदाचित तो, पण या सगळ्यातून जर तो निघाला आणि त्याला जर कळलं की माझ्या पोराला शिक्षण देत असताना मी व्यावसायिक शिक्षण देईल, तर मात्र हा काळ नक्की असू शकतो.
पण मला जसं असं वाटतं की जेव्हा कुठला, जसं आता संजय नाटकर एक मातंग समाजाचा गृहस्थ इतकी मोठी संस्था ओपन करून बसलेत आणि लोकांना रोजगार उपलब्ध करून देत आहे आणि लोकांना शिकवत आहे, विद्यार्थ्यांना घडवत आहेत, हां, आणि जो होतकरू आहे, जो गरीब आहे, अशा व्यक्तींना ते मदत करतात. पण समाजाचा कुठलाही घटक जो आहे तो संजय नाटकरचं कौतुकही करत नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की कदाचित त्याला असं वाटत असेल की संजय नाटकरचं मी कौतुक केलं तर संजय नाटकर मोठा होईल.
हो, ही भूमिका आहे चंद्र, भूमिका ही बदलायला पाहिजे.
भावना आहे की नाही? हां, कारण ही जोपर्यंत बदलणार नाही. पहा, एक उदाहरण देतो. जसं आज आपण महाराष्ट्रात राहतो आणि UPमधले काही भैया लोक येतात गुपचूप घेऊन आणि गुपचूप चारतात, ठीक आहे की नाही? आणि गुपचूप चारतात तर त्यांचं एक असं कॉम्बिनेशन आहे की त्यांचा जातीतले काही लोक आहेत इथे, UPमधले काही लोक असतात बाहेरचे, तर ते काय करतात म्हणजे आपल्या माणसाकडे जाऊन खातात. म्हणजे आपल्या माणसाजवळ जातात, तिथं खातात, लोकांना प्रचार करतात किंवा तिथलं छान आहे, उत्कृष्ट आहे, छान आहे, लोक तिथं आवडीने जातात, खातात. का जातात? कारण त्यांचा व्यवसाय झाला पाहिजे आणि तो प्रगतीवर आला पाहिजे. असं आपल्यासोबत घडते का कधी?
नाही, असं तर नाही घडलं. म्हणजे कसं होतं की याच्या चित्र थोडंसं विरुद्धच आहे. मी जर समाजामध्ये जर असं घेऊन गेलं आणि म्हटलं त्यांना की बाबा मी असं करतोय, तर ती ऐकून घेतात. म्हणजे असं एकदम डायरेक्ट नाही करत. ॲज ए कसं त्यांना येऊन गेले की हा माणूस शिक्षकी पेशातून आहे आणि थोडंसं वलय आहे, ते डायरेक्ट तेव्हा नाही बोलत.
डायरेक्ट तोंडावर
पण नंतर आपण ज्यांच्याकडनं पाठमोरी केली, आपण जेव्हा बाजूला गेलं तर तो मग पटकन म्हणतात की काय याच्या यानं काय प्रकाश पडणार आहे का? पण मी या गोष्टीला जुमानत नाही. माझं मी एकच ध्येय ठरवलेलं आहे, मी बीज लावलेलं आहे, त्या बीजाचे जे रोप होणार, झाड होणार की ते कुजून जाणार, पण माझे मी सातत्याने प्रयत्न सुरू ठेवणार. पाणी येणार आहे, ती बी उगवणार, ते फळ येणार, ह्याला मला आशा आहे त्याचीवाली. आणि मग मी ती सातत्यानं करेल. मला अपयश आलं तरी मी त्याच्यातनं जाईल, कारण जोपर्यंत मला अपयश येणार नाही तोपर्यंत मी यशाची पायरी गाठणार नाही. म्हणून मला या सगळ्या गोष्टीतनी जाणं आहे म्हणजे जाणं आहे. मी माझ्या विचाराची सर्वच लोकं येतील असं नाही, पण मी माझ्या विचाराची लोकं जोडायला सुरुवात केली. माझ्या विचाराची काही लोकं जोडायला सुरुवात झाली आणि ते कार्याला सुरुवात झाली. आज अतिशयोक्ती नाही, जवळपास आज बघा की माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये काही समाजाची लोकं आहेत, ती चांगलं काम करतात. काही इतरही समाजाची लोकं आहेत, ती पण चांगलं काम करतात. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आपल्या ज्या समाजाच्या आहेत, ज्या सामाजिक संस्था आहेत, त्या सर्व सामाजिक संस्था महाराष्ट्रातनं गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि एक मी प्रयोग पण केला. यवतमाळमध्ये झाला. जवळपास त्या टायमाला 36 ते 42 संस्थांनी त्या ठिकाणी नोंद केली. त्यांचे डायरेक्टर लोक आलेत. मी त्याचं 3 दिवसाचं कार्यशाळा पण घेतली. ती कार्यशाळा पूर्ण रेसिडेन्शियल, त्याचा खर्च निवारा सोशल फाउंडेशननी केला आणि वेगवेगळ्या त्यांचे उपक्रम कुठले कुठले आहे काय ते बघितले. पण त्या उपक्रमामध्ये असं दिसलं की यांनी संस्था उभ्या केल्या, पण त्या संस्था चालवण्यासाठी पाठबळ नव्हतं.
आणि मग पाठबळ जरी असलं तरी त्यांनी काहीतरी बा कोणीतरी सांगितलं बा तू करून ठेव, पण ते करायचं. पण त्यांनी त्याचं ध्येय नाही ठरवलं किंवा एक मिशन नाही ठरवलं. तर मला असं वाटतं की जेवढं महाराष्ट्रामध्ये ज्या काही समाजाच्या संस्था येतात यांनी एक स्वतःचं मिशन जर ठरवलं किंवा मिशन बनवलं तर एक खूप मोठ्या पद्धतीनं कार्य करता येतं. आता समजा आता तुमच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आता तुम्ही हे चॅनल सुरू केलं, बरोबर, हे चॅनल तुम्ही सुरू केलं, आता हे चॅनल वेगवेगळ्या घराघरापर्यंत पोहोचलं तर एक अवेअरनेस होईल, जाणीव होईल, म्हणजे त्या लोकांना कळेल की नाही बाबा आपल्याला या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत आणि ते जिद्द निर्माण होईल.
आता तुम्ही समाजाला काय द्याल?
तर हे जिद्द निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. माझं एक सातत्य राहील की अपयश जरी आलं तरी मी त्या पिढीवर चालेल, त्या पायरीवर मी चालेल, तो माझा प्रयत्न राहील.
तुमच्या पाठीमागे आम्ही आहोतच, पण आता तुम्ही जाता जाता शेवटी समाजाला काय उपदेश देऊ शकता?
मी समाजाला उपदेश हेच देईल की जे आपल्यातनी जी उदासीनता आहे, जे सामाजिक उदासीनता निर्माण झालेली आहे किंवा जे व्यसनाधीनता जे निर्माण झालेली आहे ती व्यसनाधीनता दूर करून आपण आपल्या येणाऱ्या पिढीला म्हणजे आपल्या येणाऱ्या नवीन पोरांना रोजगाराभिमुख अशा पद्धतीचं अभ्यासक्रम किंवा रोजगाराभिमुख असे प्रशिक्षण देऊन स्वतःच्या व्यवसायामध्ये करिअर निर्माण करण्याची संधी त्यांना दिली पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी आपण एक सावली म्हणून उभं राहायला पाहिजे की ना त्यांना छाटलं पाहिजे. म्हणजे एक रोपटं लावलं आहे, त्या रोपटाचे फळं निर्माण करण्यासाठी फळं नंतर येतील पण ते रोपटं हिरवगार झालं पाहिजे आणि ते हिरवगार जर झालं तर नक्कीच लोकं येतात. काय म्हटलं जात असतं ना की जर गूळ असेल तर तिथं मुंग्या, मग आम्हाला काय बनावं लागेल आज? तर बनावं लागेल आम्हाला. आणि ते बनण्यासाठी काय करावं लागेल की मला तप करावं लागेल, मला मारावं लागेल, मला पाहावं लागेल आणि तेवढी मला जिद्द ठेवावं लागेल. फक्त यांना जाता जाता एवढंच माझं एक सांगणं आहे की आपली असणारी जी काही व्यसनाधीनता आहे ती व्यसनाधीनता बाजूला करा आणि मुलांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही तयार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे आपल्याला, त्यांच्या मार्गाने आपण जर तिकडे जर गेलो आपण त्या एवढ्या मोठ्या थोर महात्म्यांनी आपल्याला सांगितलं, वस्ताद लहुजी साळवे सांगतात, अण्णाभाऊ साठे सांगतात आपल्याला, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकून गेलेले आहेत. इवन हेच नाही तर प्रत्येक राष्ट्रपुरुषांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर या सर्व गोष्टींवर आपण गेलं पाहिजे आणि चाललं पाहिजे. सदिच्छा एवढीच त्यांच्याकडनं आहे की आपली व्यसनाधीनता दूर करून आपल्या मुलाबाळांना शिकून एक व्यावसायिक दृष्टिकोनातून एक तयार करावं, बस ही त्यांना एक माझा संदेश असेल.
तर मित्रांनो, हे होते आपले आजचे मुलाखत करते संजय भाऊ नाटकर. सर, शेवटी आणखी एक की जसं निवारा फाउंडेशनमध्ये याचा ॲड्रेस तुम्ही जसं कोणी तुम्हाला संपर्क करत असेल तर तुम्ही ॲड्रेस वगैरे?
हो, याचा ॲड्रेस आहे निवारा social foundation, Mahatma Phule society near Rautnagar. इथे आले तरी संपर्क करता येईल त्यांना. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888251674. आणि जर समजा त्यांनी साईटवर जर म्हणजे वेबसाईटला जर गेले तर वेबसाईटवर संपूर्ण निवारा सोशल फाउंडेशनची माहिती दिल्या गेलेली आहे. nivarasocialfoundation.org जर टाकलं तर त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण याची माहिती मिळेल. तिथनं तुम्हाला फॉर्म अपलोड करता येईल, भरता येईल तुम्हाला आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल.
Thank you sir. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण निश्चित सबस्क्राईब करावा आणि शेअर करावा. धन्यवाद.